नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, पुणे. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे उद्या सकाळी सात वाजल्यापासून महाराष्ट्राच्या विधानसभेकरता पुण्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया सुरू होईल. जवळजवळ आठ हजार चारशेपेक्षा जास्त मतदान केंद्रांवर ही मतदान पूर्ण करण्यासाठी आमची यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे, तयार आहे. प्रत्येक नागरिक ज्याचं मतदार यादीमध्ये नाव आहे त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे आणि हे मतदान अधिक सुलभतेने व्हावं यासाठी प्रशासन कार्यशील आहे. पुणे जिल्हा विद्येचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कारखाने, I T कंपन्या, अनेक आस्थापना असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी काम करतात. या सर्वांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा म्हणून चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने विशेष आदेशाद्वारे सर्वांना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुट्टी जाहीर केलेली आहे. सर्व खाजगी आस्थापना, कंपन्या, उद्योग, शाळा, महाविद्यालये, खाजगी आणि शासकीय दोन्ही विद्यापीठे याच्या सर्व प्रमुखांना मी आवाहन करतो की आपण उद्या दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या आस्थापनेवरील सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सुट्टी द्यावी. जर या एखाद्या आस्थापनेने या कायद्याची किंवा या आदेशाची अंमलबजावणी केली नाही तर दुर्दैवानं अशा आस्थापनांविरुद्ध आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल. प्रत्येकाचं मत महत्त्वाचं आहे आणि सर्वांचा सहभाग हाच लोकशाहीचा खरा आत्मा आहे. मी सर्व पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण उद्या जरूर मोठ्या संख्येनं यावं आणि मतदान करावं. धन्यवाद.